नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 3 एप्रिल 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. कापूस बाजारभावामध्ये आज काही बदल होताना दिसत आहे. तर पहिली पावती या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, जिल्हा परभणी, सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव 7935 रुपये. त्यानंतर दुसरी पावती 7900, त्याचबरोबर रेनटच कापूस बाजारभाव 6800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत मानवत या ठिकाणी निघालेला असून त्यानंतर पुढील पावती येत आहे मित्रांनो या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव 7800 रुपयापर्यंत. त्यानंतर पावती 7005 रुपयांची फरदड पावसात भिजलेला कापूस. त्यानंतर पुढील पावती 7960 रुपये. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये 100 रुपयाची घट आज दिवसभरात कापसाच्या बाजारभावामध्ये बघायला मिळालेली असून त्यानंतर पुढील पावती 7970 रुपये सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव. त्यानंतर पुढील पावती चांगला कापूस लांब धाग्याचा सुपर क्वालिटी कापूस भाव 7990 रुपये प्रति क्विंटलपर्यंत या ठिकाणी बाजारभाव निघालेला असून त्यानंतर पुढील बाजार समिती वर्धा, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7800 रुपये, कमीत कमी दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 7380 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती या ठिकाणी यवतमाळ, जास्तीत जास्त दर 7700 रुपये, कमीत कमी दर आहे 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर 7203 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे आपल्याजवळ अवेलेबल झालेले बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला कापूस बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बदलावतो सर्वांचे आभार.